हॅलो पॅरेंट्स, मी डॉक्टर स्मिता पाटील. तुमच्या बाळाला जन्मानंतर पहिल्या 24 तासात ह्या लसी दिल्या आहेत का? 1, BCG, bacillus Calmette Guerin. ही लस बाळाला भविष्यात होणाऱ्या फुफ्फुसांच्या क्षयरोगापासून बचाव करते. 2, OPV, oral polio vaccine. ही लस बाळाला पोलिओपासून बचाव करते. 3, हिपॅटायटिस बीचा पहिला डोस. हिपॅटायटिस बी हा लिव्हरवर परिणाम करणारा अत्यंत गंभीर आणि संसर्गजन्य आजार आहे. बाळाला भविष्यात होणाऱ्या यकृत विकारांपासून बचाव करण्यासाठी ही लस महत्त्वाची आहे. बाळाच्या जन्मानंतर पहिल्या 24 तासात बाळाला भविष्यात होणाऱ्या अनेक रोगांपासून बचाव करण्याची पायाभरणी केली जाते, तेही या लसीकरणाच्या माध्यमातून. तर तुम्ही तुमच्या बाळाला पहिल्या 24 तासात या लसी दिल्या आहेत का? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.